नमस्कार, मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. अस्तर आहे माझ्याकडे तीन गुलाबी ब्लाऊज आले होते, त्याच्यामुळे मी तीन मीटर अस्तर सोबतच आणलेले होते. त्यातील मी एक मीटर अस्तर कट करून घेतले आणि त्याची चार पदरी घडी करून मी सगळ्यात आधी बाही कट करून घेत आहे. बाही आहे आपली साडेनऊ इंचाची, त्यात मी अर्धा इंच मिक्स करून दहा इंचाची बाही कट केलेली आहे. आणि यांची माझ्याकडे पाच सहा ब्लाऊज शिवायला होते, त्याच्यामुळे मी एका अस्तरवर त्यांचा आधीच माप कट करून घेतलेले होते. आता त्याच अस्तरचे माप मी टाकून हे बाकीचा पीस, बाकीचे अस्तर जे आहे ते कट करून घेणार आहे, जेणेकरून मला पेपर कटिंग किंवा डायरेक्ट मापे टाकण्याची गरज लागणार नाही. हे माप त्यांना चांगले बसते आणि पिसावर टाकल्यामुळे आपल्याला आखण्याचीही गरज लागत नाही. त्याच्या भोवताली आपण व्यवस्थितपणे कट करू शकतो, ते हलत देखील नाही. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर आजकाल काय होते, बाहीला एकाच साईडला थोडेसे खडे येतात आणि दुसऱ्या साईडला काहीच नसतं. मग ते खडे दोन्ही बाजूला कसे आणायचे ते आपल्याला व्यवस्थित कळत नाही, त्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. हे जे मण्यांचे आहे ते मला तिनेच करून दिलेले आहे, ते तिला बाहीला लावायचे आहे. अशा प्रकारे बाहीला आपल्याला ते जोड जोडून घ्यायचे आहे. तर तुम्हाला दाखवते मी, हो का ह्याच्यामध्ये जे खडे आहेत ते बरोबर मधोमध आहेत. ते बाहीच्या फक्त एकाच साईडला येत येत होते, एका साईडला येत नव्हते. त्यासाठी आपण काय करायचे आहे, किनार आहे ती कट करून घ्यायची आहे. वरती ब्लाऊज पीस नीट मला ठेवता येत नव्हता म्हणून मी खाली ठेवून ते कट करून घेत आहे. हे बघा, अर्ध्या ह्याच्यावर मी किनार ठेवलेली आहे आणि अर्ध्या ह्याच्यावर मी बाही ठेवलेली आहे. आपले माप व्यवस्थित आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. कधी मी अस्तरचा ब्लाऊज कापताना पाव पाव इंच एक्स्ट्राचेच कापते. बघा, अशा प्रकारे खाली आता आपल्याला लेस बाजूला सेपरेट करून घ्यायची आहे आणि लेस सोडून आपल्याला वरचा भाग जो तो बाहीचा कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जे अर्धे खाली शिल्लक ठेवलेले आहे अस्तरचे ना, ती बॉर्डर बसणार आहे. ती कशी शिवायची तेही मी तुम्हाला आता सांगणार आहे, तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Subscribe करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बाजूचे किनारच्या जे खाली होते तेही मी कट करून घेतले. हे कट केलेले मला नॉडसाठी उपयोगाला येईल. त्यांना पिसाच्याच नॉड आवडतात, त्या आयत्या लेस भेटतात त्या लावू नका म्हणतात, त्याची गाठ व्यवस्थित बसत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुम्हालाही कोण असे म्हणत असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा.
आता आपली ब्लाऊज पीसाची कटिंग पूर्ण झालेली आहे. आता आपण ब्लाऊज स्टिच करायला घेऊयात. बघा, आधी मी तुम्हाला सगळ्यात आधी बाहीच कशी आपल्याला करायची ते सांगणार आहे. बघा, बरोबर मधोमध खडे आहेत, त्यामुळे मी खडे कुठपर्यंत आहेत ते व्यवस्थित बघून घेतले आणि खड्यांचाच मध्य कट करून घेतला. इक लेस किनारच्या म्हणजे बॉर्डरच्या इकडच्या साईडलाही खडे नाही आहेत आणि इकडच्या साईडलाही खडे नाही आहेत, बरोबर मधोमध खडे आहेत. हे बघा, मी बरोबर मधोमध खडे मांडले आणि जो भाग आपला शिल्लक राहत होता तो कट करून आपल्याला दुसऱ्या बाजूला जॉईंट करून घ्यायचा आहे. दोन दोन्ही साईडची बॉर्डर मी अशा प्रकारे ॲडजस्ट करून घेतली, म्हणजे आपल्याला दोन्ही साईडलाही ती कमी पडणार नाही. आणि राहिलेला जो भाग आहे तो आपल्याला आता दुसऱ्या साईडने लावायचा आहे, म्हणजे आपले खडे आहेत ते व्यवस्थितपणे मधोमध येतील आणि ते एकाच साईडला जाणार नाहीत. आपण ते अर्धे अर्धे स्लीव्स कट केले होते ना, त्या हिशोबाने आपल्याला आता ते शिवून घ्यायचे आहे. व्यवस्थित बघून घ्यायचे आपल्याला ते कोणत्या जॉईंट बाजूला जॉईंट करायचे आहे ते. तर तुम्हाला मला एक गोड बातमी भेटलेली होती, तीही तुमच्यासोबत शेअर करीन म्हणते. तर माझ्या भावाला मुलगी झालेली आहे, खूप छान आहे. आम्ही तिला बघायला दवाखान्यातही गेलो होतो आणि मी दुसऱ्यांदा आत्या झालेली आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला तिथे जॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि ब्लाऊज पिसाचा उलटा सुलटा भाग व्यवस्थित बघून आपल्याला ती किनार जॉईंट करून घ्यायची आहे, नाहीतर पुन्हा मग उलट्या बाजूला झाली की ब्लाऊज पिसाचा सगळा शो निघून जातो. एक दोन दिवसाखाली माझ्याकडे एक ताई आल्या होत्या, त्यांनी अख्खा ब्लाऊज पीस उलटा शिवून ठेवला होता. म्हणजे त्यांचाच त्यांनी शिवला होता, पण अख्खा ब्लाऊज पीस त्यांना कळलं नाही की उलटा झाला आहे. मग नंतर त्यांनी किनार बघितल्यावर शेवट शेवट त्यांना लक्षात आलं की आपला ब्लाऊज पीस आपण उलटा शिवलेला आहे. मग त्यात घेऊन माझ्याकडे आल्या होत्या की आता याला काय करावे लागेल. मग मी त्यांना सांगितले की हा अख्खा ब्लाऊज पीस उसवून आपण परत सरळ बाजूने शिवू. तर त्या तसं नको म्हणाल्या, एवढं कोण उसवत बसणार असं त्यांचं म्हणणं होतं. मग आम्ही त्याला काय केलं, बाहीची किनार अशीच कट केली आणि उलट्या साईडने ती बाहीची किनार म्हणजे बॉर्डर जोडून घेतली. पण असं ओळखू येत नव्हतं की तो ब्लाऊज पीस उलटा झालेला आहे. आजकाल असंच पीस निघालेले आहेत की ते दोन्ही साईडनेही आपल्याला सरळच वाटतात. त्यालाही आम्ही सरळ म्हणजे उलट्या साईडने सरळ बॉर्डर जोडून घेतली आणि अशाच प्रकारे शिवून घेतली. हे बघा, आता आपण ती खाली जी त्यांनी लेस दिलेली होती मण्या मण्यांची ती लावून घेणार आहोत. त्यासाठी पण मी बाहीचा मध्य काढून घेतलेला आहे. आपले मशीनचा जो सिंगल पाय फूट असते ना, त्या सिंगल फूटने आपल्याला आता ही लेस खालच्या साईडने जोडून घेतलेली घ्यायची आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा असेल तर मी माझ्या चॅनलवर म्हणजेच ह्या चॅनलवर माझा तुम्हाला याचा सविस्तर व्हिडिओही बघायला भेटेल की मी कशाप्रकारे ही लेस बाहीला जोडून घेते.
तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही नक्कीच चॅनलच्या विजी होमपेजवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकताय की मी व्यवस्थित एकदम हळू ह्याच्यात मी सांगितलेले आहे की मी बाहीला अशा प्रकारे लेस कशी जॉईन करते, जेणेकरून आपल्याला खाली ती लेस मशीनवर व्यवस्थितही बसेल आणि आपल्या सुयाही कमी तुटतील. तुमच्याकडेही असा ब्लाऊज शिवायला आल्यास किंवा म्हणजे त्याची कधी कधी काय होतं, लेस जी असते त्या लेसलाही खडे असतात, ती लेसही कमीच म्हणजे बारीक ह्याला खडे असतात किंवा आपला गोट असतो ब्लाऊजचा तोही एकदम कमी असतो, त्यावेळेस आपण गोट पूर्णपणे काढून घेऊन तो आपण अशा प्रकारे अरेंज करू शकतो. हे बघा, आपला ब्लाऊज अशा प्रकारे शिवून तयार झालेला आहे आणि ब्लाऊज पिसाला जे खडे होते की बॉर्डरला ते मी अशा दोन्ही साईडला आपले आलेले आहेत आणि जॉईंट आहे जो तो आपण दिला होता तो आपला खालच्या साईडला झाकून जात आहे.